नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी विशाखा, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी नवीन रेसिपी घेऊन आली आहे, बास्केट कटोरी चाट. चला तर मग आपण रेसिपी बघूया. हे मी मार्केटमधून रेडीमेड बास्केट घेतले आहेत. तुम्ही बघू शकता, हे बटाट्यापासून बनलेले आहेत. तुम्हाला हे पाणीपुरीच्या दुकानात किंवा फरसाणच्या शॉपमध्ये नक्की भेटतील. एक मोठा बटाटा उकडून मी बारीक चिरून घेतला आहे. एक वाटी काबुली चणे घेतलेत, मीठ टाकून मी उकडून घेतले होते. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा लाल तिखट. तुम्ही लाल तिखट कमी टाकू शकता, कारण की काळी मिरी पावडर आपण टाकलेली आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये मी बास्केट लावते. तुम्ही बास्केट घरी बघू शकता. जमलंच तर बास्केट बनवायची रेसिपी मी नक्की या चॅनलवरती परत टाकीन. एक चमचा आपण बनवलेलं मिश्रण टाकायचं आहे. अशा पद्धतीने मी प्रत्येक बास्केटमध्ये हे मिश्रण भरून घेते. आता ह्याच्यावरती एक चमचा दही टाकायचा आहे. दहीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं, तुम्हाला हवं असेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता इथे मी पुदिना, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकते. त्याचबरोबर चिंच गुळाची चटणी टाकायची आहे. एकदम चटपटीत चाट तयार करायचा आहे आपल्याला. आता वरून चिमूटभर आपल्याला लाल मसाला टाकायचा आहे, थोडा चाट मसाला. चाट आला तर चाट मसाला तर येणारच. धने जिरे पूड आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण ह्याच्यावरती शेव टाकून घेऊयात. शेव भरून टाकायची आहे.
आणि वरून थोडी कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे आपला बास्केट चाट. तुम्ही नक्की घरी एकदा करून बघा, आवडेल तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली आहे. धन्यवाद.